नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज रेशीमबाग मैदानावर झाले नागपूर पुस्तक महोत्सवाचे भूमिपूजन. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. आपण जर KANAK KHUSHI NEWS चॅनलवर नवीन असाल तर KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बातमी सविस्तरपणे बघूया KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. केंद्रीय शिक्षण मंत्रालयाअंतर्गत असलेल्या राष्ट्रीय पुस्तक न्यासतर्फे 22 ते 30 नोव्हेंबर दरम्यान रेशीमबाग मैदानावर नागपूर पुस्तक महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या महोत्सवाच्या सभास्थळाचे भूमिपूजन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विदर्भ प्रांत कार्यवाहक अतुल मोघे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार संदीपजी जोशी, माजी महापौर दयाशंकर तिवारी, RSSचे अतुलजी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कल्याण देशपांडे यांनी केले, तर आव्हान डॉक्टर समय बनसोड व प्रशांत कुकडे प्रामुख्याने यावेळी उपस्थित होते.
तिकीट देऊन बघितलेला होता. मी म्हटलं नागपुरात सुरू केलं पाहिजे आणि नागपुरात तिकीट लावतो म्हटल्यावर मला इतकं वेड्यात काढलं. पण 2002 पासून आजपर्यंत आता 70 कार्यक्रम होतात, पण एकही कार्यक्रम तिकीट लावून होत नाही. सर्व कार्यक्रम फुकटात होतात. त्याच्यामुळे जे जे येतील.
हम उस पुस्तक को पढ़ने के बाद पुस्तक को आत्मसात करें. आत्मसात करने के बाद उस पुस्तक के प्रति अपनी अभिव्यक्ति को अभिव्यक्त करने के लिए उसे लिखे और मौका मिले तो मंच.
धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.